नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. विषयाचं टायटल तुम्ही वाचलंच असेल की जर मुरुड तालुक्यातील रायगड जिल्हा परिषदेच्या राजपुरी गटामधून विघ्नेश माळी आणि अजित कासार यांना जर जिंकायचं असेल तर त्यांना ६९१७ मतं पाहिजे. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीने टायटल का दिलेला आहे? सध्या रायगड जिल्हा परिषदेचं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये 10 जिल्हा परिषद मतदारसंघ येतात. त्याच्यामध्ये मुरुड तालुक्यातून राजपुरी गट हा येतो आणि या गटामध्ये जवळजवळ शिवसेना शिंदे गटाकडून विघ्नेश माळी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजित कासार अशीच लढत आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. जर आपण पाहिलं तर विधानसभा 2000च्या निवडणुकीमध्ये राजपुरी गटामध्ये, मुरुड तालुक्यातील राजपुरी गटामध्ये जवळपास 19,645 मतदान हे आमदार महेंद्र दळवी, चित्रलेखा पाटील आणि छोटम शेठ यांना झालेलं होतं. बाकीचे जे उर्वरित उमेदवार असतील त्यांची मतं मी इथे गृहीत धरलेली नाहीत, कारण की ती जास्त प्रमाणात मते नसतील. जर आपण ह्या तिघांची मतांची जर मित्रांची आकडेवारी सांगितली तर जवळजवळ 19,645 मतदान झालेलं आहे. आणि असं असताना जर राजपुरी गटामध्ये महायुती झाली असती आणि महायुतीमधून जर का सीट कोणाला मिळाली असती तर तो जो काही उमेदवार होता महायुतीचा तो आरामात जिंकून आला असता. कारण की विधानसभा निवडणुकीच्या नंतर छोटम शेठ हे आमदार महेंद्र दळवींच्या विरोधात अपक्ष लढलेले होते आणि काही कालांतराने त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्याच्यामुळे जी काही छोटम शेठ यांची मतं होती तीही जर आपण गृहीत धरली समजा महायुतीमध्ये तर मित्रांनो 12,729 मतं ही महायुतीकडे होती आणि महाविकास आघाडीकडे 6,916 मतं होती. परंतु मित्रांनो, तसं काही महायुतीचं इथं चित्र दिसत नाही आहे. इथं आपल्याला राष्ट्रवादीकडून अजित कासार आणि शिवसेना शिंदे गटाकडून विघ्नेश माळी हे लढताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो, जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने हे दोन्ही नेते जे विधानसभेला एकत्र लढलेले होते, दोन्ही म्हणण्यापेक्षा एकत्र हे काम केलेले होतं विघ्नेश माळी आणि अजित कासार यांनी. आता जर का आपण पाहिलं तर सध्या छोटम शेठ हे महायुतीमध्ये गेल्यामुळे, म्हणजे शिंदे गटाकडे गेल्यामुळे 12,729 मतदान हे एकंदरीत हे महायुतीकडे आहे, म्हणजे विघ्नेश माली आणि अजित कासार या दोघांचं मिळून आपण इथे गोलाबेरीज करूया. आणि हे एकत्र काम करत असताना एवढी त्यांच्याकडे मतं होती, परंतु आता हे दोघेही एकमेकांच्या समोर उभे ठाकल्यामुळे मित्रांनो ह्याच्यामध्ये 12,729 मतांमध्ये जो जास्त मतं घेईल तो जिंकून येईल. आणि मी का म्हटलं आहे की 6,917 मतं ही अजित कासार किंवा विघ्नेश माली यांना जिंकायला पाहिजे, कारण की महाविकास आघाडीकडे चित्रलेखा पाटील यांच्या माध्यमातून 6,916 मतं त्यांच्याकडे ऑलरेडी होती. जर मित्रांनो आता विघ्नेश माली हे जोरदार कामाला लागलेले आहेत, अजित कासार हे जोरदार कामाला लागलेले आहेत, त्यांनाही समजलेलं आहे की आता विघ्नेश मालीच हे आपल्यासोबत इथे विरोधक म्हणून असणार आहेत. मित्रांनो असं असताना विघ्नेश माली यांना एक मध्यंतरीच मोठा झटका त्यांना मिळाला. विघ्नेश माली म्हणण्यापेक्षा शिवसेना शिंदे गटाला. नांदगावचे माजी सरपंच भाई सुर्वे आणि मागच्या वेळेला त्यांनी राजपुरी गटातून शिवसेनेकडूनच जिल्हा परिषदेची निवडणूक सुद्धा लढवलेली होती. भाई सुर्वे मित्रांनो राजपुरी गटातूनच शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असतील असं एकंदरीत चित्र होतं, परंतु तसं काही झालं नाही. भाई सुर्वे यांना आमदार महेंद्र दळवी यांनी मागे यायला सांगितलं आणि त्याच्यामुळे नाराज होऊन भाई सुर्वे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले. त्याच्यामुळे निश्चितच ही जे काही मतं विघ्नेश माली यांना मिळणार होती शिवसेना शिंदे गटाची, ती ऑटोमॅटिकली कमी झाली. ती कितीही असो, 1000 असो, 2000 असो, 2500 असो, किती असू दे. मी स्वतः भाई सुर्वे यांशी बोललेलो आहे. भाई सुर्वे यांनी जवळजवळ 10-15 वर्ष हे नांदगावच्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्यांची पावर तिथे असणार आणि मित्रांनो त्याचा फटका हा विघ्नेश माली यांना बसेल. आणि त्याच्यानंतर जी काही 1000-2000 मतं आपण त्याच्यातून कमी केली तर एक 10,000च्या आसपास मतं ही अजित कासार आणि विघ्नेश माली यांच्याकडे राहतात आणि विघ्नेश माली यांना या 10,000 मतांच्या माध्यमातून जवळजवळ 6,917 मतं ही मिळवायची आहेत. जो कोणी उमेदवार 6,917 मतं ही मिळवेल तो उमेदवार मित्रांनो इथे जिंकून येणार आहे. हे एकंदरीत मी तुम्हाला संपूर्ण आकडेवारीनुसार समजून सांगितलेलं आहे. ज्या काही बाकीच्या ज्या जागा आहेत, उर्वरित जागा अलिबाग मतदारसंघामध्ये, त्याच्यावर आपण अजूनपर्यंत उमेदवार हाच असेल असं सांगू शकत नाही, परंतु इथं जवळजवळ चित्र स्पष्ट झालेलं आहे की इथे महायुती वगैरे होईल की नाही देव जाणो, परंतु हे उमेदवार विघ्नेश माली आणि अजित कासार हे एकमेकांच्या समोर निवडणुका लढवणार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला तुम्ही निश्चितच सांगा, कारण की दोन्हीही नेते तुल्यबल्य आहेत. विघ्नेश माले हे अलिबागमधले आहेत, पहिल्यांदाच राजपुरी गटामध्ये आपण नशीब आजमावत आहेत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून. अजित कासार हे त्यांच्या पत्नी अगोदरच तिथे शेतकरी कामगार पक्षामधून तिथे उमेदवार होते, स्टँडिंग उमेदवार होते. आता अजित कासार हे त्यांचे स्थानिक उमेदवार जिंकतात की बाहेरून गेलेले अलिबागमधून गेलेले उमेदवार विघ्नेश माली तिथे जिंकतात, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजित कासार यांच्याकडे जर आपण पाहिलं तर ते स्वतः उमेदवार राहिले तर कदाचित महाविकास आघाडीची म्हणजे शेतकरी कामगार पक्षाची मतही त्यांना मिळू शकतात, कारण की स्थानिक लेवलला ज्या वेळेला निवडणूक असतात त्यावेळेला एखादा माणूस कोणाच्या लग्नामध्ये सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये जात असतो, त्यावेळेला हा माणूस आपल्या कार्यक्रमाला आलेला होता आणि तिथे पक्षाचा विचार जास्त न करता व्यक्तीचा विचार जास्त केला जातो आणि याचा फायदा कदाचित अजित कासार यांना मिळू शकतो, कारण की अजित कासार यांना मी जवळून ओळखतो, त्यांचेही संबंध तेथील जे कोणी त्यांचे विरोधक असतील किंवा समर्थक असतील यांच्याशी चांगल्या पद्धतीने असू शकतात, कारण की ती त्याच वॉर्डमध्ये काम करतात. आणि मित्रांनो, येणाऱ्या काही आता नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्याच आहेत, 3 तारखेला त्यांचं मतदान आहे, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेची निवडणुका लागतील, त्याच्या अगोदरच हा व्हिडिओ मी बनवून कशा पद्धतीने मुरुड तालुक्यातील जिल्हा परिषद गट राजपुरीमधलं गणित असणार आहे हे तुम्हाला सांगण्यासाठीच हा एक मित्रांनो छोटासा व्हिडिओ बनवला. ह्याच्यामध्ये अजून सांगण्यासारखं काही नाही आहे, तुम्हाला आकडेवारीनुसार मी थोड्याफार गोष्टी इथं सांगितलेल्या आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला निश्चितच कमेंट करून सांगा. जर काम आवडलं असेल मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.